वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणी सुनावणी पार पडली आहे आणि या सुनावणी दरम्यान हगवणेच्या वकिलांकडून वैष्णवीच्या चारित्र्याचं हनन करण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. वैष्णवीची एका व्यक्तीसोबत सुरू असलेलं चॅटिंग पकडण्यात आलेलं आहे आणि तेव्हापासून ती आत्महत्येचा प्रयत्न करत होती असा युक्तिवादही करण्यात आलाय. वकिलांकडून हा युक्तिवाद करण्यात आला तर नवऱ्याने बायकोला कानाखाली मारणं म्हणजे छळ नाही असा अजब युक्तिवाद हगवणेच्या वकिलांकडून हा करण्यात आलेला आहे. दरम्यान वैष्णवीचा सासरा राजेंद्र आणि दीर सुशील हगवणेला एकतीस मे पर्यंत पोलीस कोठडी ठोठावण्यात आलेली आहे. तर नवरा शशांक, सासू लता आणि नणंद करिश्माला एका दिवसाची पोलीस कोठडी ही सुनावण्यात आली आहे. तर सरकारी वकील आणि हगवणेच्या वकिलांकडनं नेमका काय युक्तिवाद करण्यात आलाय आपण बघूया. आरोपींनी वैष्णवीला मारहाण केली, ती हत्यारं हस्तगत करायची आहे, तर पोलीस कोठडीची गरज नाही असं हगवणेच्या वकिलांनी युक्तिवाद केला. निलेश चव्हाणला आरोपी करणं चुकीचं आहे असं हगवणेच्या वकिलांचा युक्तिवाद आहे. तर वैष्णवी एका व्यक्तीसोबत करत असलेले चॅट पकडण्यात आलेले, आम्हाला त्याची माहिती हवी आहे असं देखील हगवणेच्या वकिलांचं म्हणणं आहे. वैष्णवीची प्रवृत्तीच आत्महत्या करण्याची होती असाही युक्तिवाद हगवणेच्या वकिलांनी केलेला आहे. तिचं एका व्यक्तीसोबत सुरू असलेलं चॅट पकडण्यात आलेलं, त्यामुळे तिने अनेक वेळा आत्महत्येचा प्रयत्न केला असंही हगवणेच्या वकिलांनी म्हटलेलं आहे. एकदा रॅट पॉयझन खाऊन, एकदा गाडीतनं उडी मारून आत्महत्येचा प्रयत्न करण्यात आलेला असाही युक्तिवाद हगवणेच्या वकिलांच्या वतीने करण्यात आला. एखाद्या नवऱ्याने आपल्या बायकोला चार कानाखाली मारल्या म्हणजे छळ होत नाही असा अजब युक्तिवाद देखील यावेळी हगवणेच्या वकिलांनी केलाय. हगवणेकडे पाच कोटींच्या गाड्या आहेत, चाळीस लाखांच्या फॉर्च्युनरसाठी ते कशाला छळ करतील असाही प्रश्न विचारण्यात आला हगवणेच्या वकिलांच्या वतीने. तर वैष्णवी हगवणेबाबत हगवणेच्या वकिलांनी काही अत्यंत खळबळजनक असे दावे केले आहेत, बघूया.
जीव घेणा हल्ला तिच्यावरती झालेला नाहीये. अशा किरकोळ स्वरूपाची जी काय एखाद्या नवऱ्याकडनं एखाद्या पत्नीला मारहाण जर होते तर ते सुप्रीम कोर्टचं जजमेंट आम्ही आज दिलं कोर्टामध्ये की एखाद्या दिवशी असा एखादा इन्सिडेंट झाला, रागाच्या भरामध्ये नवऱ्याकडनं जर एखाद्या पत्नीला हल्ला झाला तर ती domestic violence होत नाही, ती हॅरेसमेंट होत नाही. हॅरेसमेंट होण्यासाठी त्याचं इंटेन्शन पाहिजे. पोलिसांनी एकतर्फी तपास करू नये. तिच्या कुटुंबियांना ह्याबद्दल पूर्ण वेळोवेळी त्यांना आम्ही जाणीव करून दिलेली होती की तिच्या मोबाईलमध्ये आम्हाला आक्षेपार्ह गोष्टी सापडत आहेत, त्याच्यामुळेच तिचा आणि आमच्यामध्ये वाद होत होते. तिच्या आई वडिलांनी ते मोबाईल तिच्याकडनं काढून घेतलेले होते. त्या मोबाईलमधली जी काय चॅटिंग आहे ती आम्ही सुरक्षित ठिकाणी ठेवलेली आहे. योग्य वेळ आल्यानंतर आम्ही ती चॅटिंग कोर्टासमोर देणार आहोत. त्याबद्दलची त्या व्यक्तीची अठरा तारखेला एंगेजमेंट होती.
ती अठरा आणि ही सोळा तारखेला घटना घडलेली आहे. त्याचा का तुम्ही तपास आजपर्यंत केला नाही? मी जर सोळापासून तुमच्या ताब्यात आहे, दोन हजार तेवीसला लग्न झाले, तेवीस नंतर वैष्णवीच्या नावावरची प्रॉपर्टी तिच्या घरच्यांनी विकली आहे. तिला वैष्णवीला आम्ही नेऊन सोडली, तिला न हरकत द्यायला ती प्रॉपर्टी बिल्डरला विकलेली आहे. मग हुंड्यामध्ये इंटरेस्ट असणारी फॅमिली अशा पद्धतीने तिच्या प्रॉपर्टीला नो ऑब्जेक्शन द्यायला लावेल का त्या मुलीला? निलेश चव्हाणवरती हा पूर्णपणे अन्याय झालेला आहे. निलेश चव्हाण हा त्याचा मित्र आहे. अशा एवढ्या वाईट परिस्थितीमध्ये त्यांनी त्याचं मैत्री निभावली. ते बाळ बघण्यासाठी पाच लोक तुरुंगात असताना ते लहान बाळ कुणी बघायचं होतं? ह्यांना अंत्यविधी झाला तेव्हा ह्यांनी बाळ काही नेलं नाही, ते बाळ बघायचं कुणी होतं? मग त्यांनी ह्यांनी रिक्वेस्ट केल्यामुळे ते बाळ त्यांनी सांभाळ.